नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण योजनेला आता हे बँक खाते चालणार नाही. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील एका कुटुंबातील तीन महिन्याला सुद्धा आता पंधराशे रुपये प्रतिमहा आर्थिक सहाय्य मिळणार आहे. त्या त्यामुळे या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुमचे बँक खाते जे तुमच्या आधारसोबत लिंक असणे खूप गरजेचे आहे, कारण या योजनेद्वारे देण्यात येणारे पैसे हे थेट तुमच्या बँक खात्यात डी बी टी मार्फत जमा होणार आहेत आणि तुमच्या बँकसोबत आधार लिंक नसेल तर या तुम तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अडचणी येऊ शकतात. तसेच बंद पडलेले खाते तुम्ही या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी जोडू नका. तसेच माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्जासाठी आता हे बँक खातेही चालणार नाही, ते व्यवस्थितरित्या ऐकून घ्या मित्रांनो. आणि पंधराशे रुपये प्रति महिना राज्य सरकारच्या माध्यमातून एका महिलेला दिला जाणार आहे. जर तुम्ही चुकीची जर बँक खाते निवडले, जोडले किंवा चुकीची बँक जर तुम्ही निवडला तर, तर हे तुमचे पैसे काही येणार नाही. त्यासाठी व्यवस्थित लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. चला तर मित्रांनो पहा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत काही लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत तर काही अर्ज राहिलेले आहेत. तसेच आणि भरपूर जे लाभार्थी आतापर्यंत अर्ज केलेले नाहीत, जे लाभार्थी अर्ज केलेले असतील त्यांना सुद्धा लक्षपूर्वक ऐका आणि जे लाभार्थी आतापर्यंत अर्ज केलेले नाहीत अशा लाभार्थ्यांनी सुद्धा काळजीपूर्वक अर्ज भरून घ्या. आणि मित्रांनो, जी बँक खाते जोडत आहात त्या बँक खात्याला आपला आधार लिंक आहे का ते आधी नीट पहा. डी बी टी मार्फत हे अंतर्गत हे पैसे येणार आहेत आणि भरपूर अशा महिलांचे जनधन खाते आहेत, हे खाते बंद पडलेले आहेत. तसेच हे खाते जे आहेत काही महिलांना जोडले गेलेले आहेत. मित्रांनो ध्यानात ठेवा, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला असेल किंवा तुमचा स्वतः महिला असेल असतील तर सर्वप्रथम जनधन खाते हे तुमच्या आधारला लिंक आहे का नाही किंवा ते खातं बंद पडलेले आहे का एकदा चेक करा आणि नंतरच माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. धन्यवाद.